Preview. Preview.
Navapur तालुक्यातील विसरवाडी येथील गणपती मूर्त्यांची मोठ्या प्रमाणात विक्री, गुजरात, मध्य प्रदेशासहित इतर राज्यातही मागणी. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील श्री गणपती बाप्पाच्या मूर्तींना मोठ्या प्रमाणावर मागणी. महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश राज्यात देखील येथील मूर्तींची क्रेज. एक फुटापासून ते अठरा फुटापर्यंत तयार होते गणपती बाप्पाची मूर्ती. शहरामधील मूर्तीच्या प्रचंड किमतीच्या तुलनेत विसरवाडी येथे मिळतात स्वस्त दरात. महामार्गाच्या दुरावस्थेमुळे गुजरात राज्यात मूर्ती घेऊन जाताना भाविकांना होतो मनस्ताप. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील गणपती बाप्पाच्या मूर्तींना सध्या महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश राज्यात देखील मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. ठिकठिकाणी मूर्तींच्या किमती गगनाला भिडलेल्या असतात. मात्र विसरवाडी येथील मूर्तीच्या किमती आटोक्यात असल्याने व सुंदर मूर्तींच्या निर्मितीमुळे येथील मूर्तींना मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. विसरवाडी येथे लोकेश चव्हाण व मुकेश सोनवणे हे दोन मूर्तिकार आहेत. त्यांच्याकडे एक फुटापासून अठरा फुटापर्यंतच्या सुंदर, देखण्या व मनमोहक गणपती बाप्पांच्या मूर्त्या तयार आहेत. येथे विविध रूपात गणपती मूर्ती उपलब्ध आहेत. श्रीची स्थापना अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपली आहे, तरी देखील अद्यापही प्रचंड प्रमाणावर मूर्ती खरेदी करण्यासाठी भाविक येथे गर्दी करत आहेत. विसरवाडी येथील मूर्त्यांना गुजरात राज्यात मोठ्या प्रमाणात मागणी असल्यामुळे येथून मोठ्या प्रमाणावर मूर्त्या विक्री होतात. मात्र धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहाची या पावसाळ्यात पार दुरावस्था झाल्यामुळे रस्त्यावरील खड्ड्यांमुळे मूर्त्या घेऊन जाताना भाविकांना मनस्ताप होत आहे. त्यामुळे महामार्गाची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी मूर्तिकारांकडून व भाविकांकडून होत आहे.
नंदुरबार येथे, परत धुळे जिल्ह्यात इतर मूर्त्या जात आहे. मग परत गुजरात, एम पी, परत महाराष्ट्रात इतर ठिकाणी मूर्त्या जात आहे. आपल्याकडे लालबाग भेटेल, दगडूशेठ भेटेल, श्रीरामची मूर्ती भेटेल, मग परत ओमवाली मूर्ती आहे. म्हणून पेक्षा कमी रेटमध्ये सुंदर मूर्त्या भेटतात आपल्याकडे. त्यामुळे ग्राहकांच्या जास्त माझ्याकडे मागणी आहे. एक फुटापासून तर अकरा बारा फुटापर्यंत मूर्ती भेटते आपल्याकडे. अठरा वर्षापासून मी बनवतो आहे. माझे मा मार्केटिंग आहे सापुतारा, परत आवाडान, ब्यारा, बारडोली.
तुमच्या मूर्त्या कुठे कुठे जातात असतात?
माझ्या मूर्त्या महाराष्ट्रासह गुजरात राज्यात जास्त जातात. गुजरात राज्यात जातात, पण तिकडच्या लोक जे घ्यायला येतात त्यांचं म्हणणं असं आहे की नॅशनल हायवे क्रमांक जो आहे मुंबई धुळे महामार्ग आहे, त्याची इतकी दयनीय अवस्था झाली आहे की त्यांना मूर्ती घेण्यासाठी खूप दमछाक करावी लागते.
म्हणजे महामार्गाची अवस्था दयनीय झाल्याने ठिकठिकाणी खड्डे असल्यामुळे त्यांना मूर्ती घेऊन जाताना व्यत्यय येतो असं म्हणायचं तुम्हाला?
हो, ते सहसा या वर्षी तर सर्वात जास्त प्रॉब्लेम आहे. जिथं देखो तिथं खड्डे आहे. मूर्ती घेऊन जाताना कालच वलसाड राज्यात एक मूर्ती घेऊन गेले, त्यांच्या रस्त्यात जाता जाता तिथपर्यंत त्यांचा हात गेला त्या मूर्तीचा, त्यांनी मी परत गेला इथं आणि उन्हाच्यावरती मूर्ती मी जोडली. रस्ता आहे रस्त्याची, त्याकडे शासनाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आहे, तर जेणेकरून लवकरात लवकर लक्ष घालावं ही माझी मागणी आहे. जवळजवळ सतरा वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करतो आहे. माझ्या मूर्तीची गुणवत्ता बघून माझ गुणवत्ता व दर्जा व किंमतमुळे माझ्या मूर्तींना सर्वकडे मागणी आहे. मी मूर्तिकार लोकेश चव्हाण, राहणार विसरवाडी. माझं नाव उर्फ भुऱ्या म्हणून मूर्तिकार म्हणून ओळखला जातो. मी माझ्या माझ्याकडे एक फुटापासून तर पंधरा फुटापर्यंत मूर्त्या बनतात आणि मी नंदुरबारपेक्षा चांगली क्वालिटी देतो आणि स्वस्त रेट, इतर स्वस्त रेट देतो. दहा नंदुरबारपेक्षा कमसे कम पाच दहा हजार रुपयाचा फरक पडतो.
नजरबाज न्यूजसाठी एन एस जाधव, विसरवाडी.